नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
नांदिवली वार्ड क्रमांक 115चे विभाग प्रमुख व माजी सरपंच अनिल म्हात्रे यांच्या निवासस्थानी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. शिवजयंती निमित्त अनिल म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आरोग्यदायी विमा योजनेचे आयोजन करण्यात आले होते. आरोग्यदायी विमा योजनेच्या कॅम्पला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला व या योजनेचा लाभ अनेकांनी घेतला. या प्रसंगी उपतालुका प्रमुख संगीता म्हात्रे, उपतालुका प्रमुख उमेश पाटील, शाखा प्रमुख यशवंत म्हात्रे, उपशाखा प्रमुख सुनील म्हात्रे, उपशाखा प्रमुख तुकाराम म्हात्रे, बबन म्हात्रे, विभाग संघटक प्रिया गणेश यादव, उपशाखा संघटक प्राजक्ता मोहिते, रामचंद्र म्हात्रे, कृष्णा शेलार, राणे साहेब तसेच अनेक शिवसैनिक, पदाधिकारी व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
टाटा भारतीय डाक एक नवीन योजना घेऊन आलं आहे. सर्वांसाठी ती योजना ॲक्सिडेंटल इन्शुरन्स आहे. अपघातामुळे मृत्यू झाला तर नॉमिनीला 10 लाख रुपये मिळणार. अपघातामुळे अपंगत्व आलं तर नॉमिनीला त्या पॉलिसीधारकाला 10 लाख रुपये मिळणार. अपघात झाला, अपघातामुळे पॅरालिसिस झाला तरी त्यांना 10 लाख रुपये मिळणार. अपघात झाला आणि ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले तर त्यांना 60,000 रुपयेपर्यंत खर्च मिळेल. आणि त्यांची मुलं जर 25 वर्षाच्या आत असतील तर दोन मुलांना 1-1 लाख रुपये शिक्षणासाठी खर्च मिळेल. सर्पदंशाने मृत्यू झाला तरी 10 लाख रुपये मिळणार. विजेचा शॉक लागून मृत्यू झाला तरी 10 लाख रुपये मिळणार. अशी ही योजना आहे. वयाची मर्यादा 18 ते 65 रुपये आणि प्रतिवर्ष 520 रुपये भरायचे आहेत.
किती वर्ष?
टाटा AIG policy.
एक वर्ष.
एक वर्षासाठी.
एक वर्ष.
आणि ना असं सांगा ना की
हा, अनिल म्हात्रे साहेबांनी या योजनेला प्रोत्साहन दिलं आहे आणि तरी सर्व नागरिकांनी या योजनेचा जास्तीत जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी विनंती आहे.
हां, आम्ही मागच्या वेळेला पण, गेल्या वर्षी पण लावली होती, पण ज्यांना ज्यांना आता कोणाला रिन्यू वगैरे करायची असेल तर ते त्याचा लाभ घेऊ शकतात. आणि अनिल साहेबांनी आम्हाला भरपूर प्रत्येक वेळी प्रोत्साहन दिलेलं आहे. प्रत्येक कुठलीही पोस्टाची योजना असेल, कुठलीही योजना आली तर आमचे नाही कधी म्हणत नाहीत ते. त्या योजनेला आम्हाला प्रतिसाद देतात आणि ती चांगली आहे. आणि एरियामध्ये कुठल्याही आम्ही कुठल्याही अपरात्री कधी आम्ही फोन केला किंवा काही झाला, कुठलेही काम सांगितलं तर आमच्या कामाला ते धावून येतात.
त्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.